तर आपण आज उपोषणस्थळी भेट दिलेली आहे, काय त्यांना सांगण्यात आलेलं आहे?
अ, थाडेश्वर महादेव मंदिराच्या शेजारी एक अनधिकृतपणे नदीपात्रामध्ये रस्ता अ, केलेला आहे आणि तो रस्ता काढण्यासंदर्भात अ, आणि त्या व्यतिरिक्त जी नदीपात्रातली इतर अतिक्रमण आहेत ते काढण्यासंदर्भात आज या ठिकाणी अ, समस्त महाजन किंवा कुंडलिका सीना पुनरुज्जीवन अभियान अंतर्गत काम करणाऱ्या सर्व एन जी ओ आणि जागरूक नागरिकांनी या ठिकाणी उपोषण केलं होतं. तर त्यांना मी अ, त्यांनी आमच्याकडे हा विषय यापूर्वी पण मांडला होता. आमच्या काही प्रशासकीय कामामुळे, इतर गोष्टीमुळे याला विलंब झाला आहे, परंतु आम्ही उद्या किंवा परवा एक किंवा दोन दिवसामध्ये अ, त्यांनी अ, ज्या कारणासाठी उपोषण करताय त्यासाठी आम्ही अ, ते अतिक्रमण काढून घेतोय आणि जिल्हाधिकारी यांच्या स्तरावरून पूर्ण श नदीपात्रातलं अतिक्रमण काढण्यासाठी एक एकत्रित इंटिग्रेटेड सर्व अ, जे विभाग प्रमुख आहेत, म्हणजे इरिगेशन आहे, महसूल विभाग आहे, लँड रेकॉर्डवाले आहेत, मोजणीवाले, अ, महानगरपालिका आहे आणि पोलीस प्रशासन आहे, या सगळ्यांच्या आम्हाला एकत्रित मदत लागते. तर त्यांची मदत घेऊन आम्ही अ, जिल्हाधिकारी सरांच्या सूचनेनुसार पुढील कारवाई प्रस्तावित करणार आहोत. त्याबाबतही मी त्यांना आताच अ, माननीय खासदार सरांनी सांगितलं आणि अ, मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे की आम्ही सरांच्या सूचनेप्रमाणे अ, पुढील कारवाई आम्ही करणार आहोत.
उपोषण मागे घेतलं का?
हां, अ, मला अ, नूतन दिदींनी तसं कळवलं की आम्ही उपोषण मागे घेतो आणि अ, यानंतर अशा स्वरूपाचे अतिक्रमण होणार नाहीत यासाठी प्रशासनाकडून पुरेशी काळजी घेतली जाईल. मी आमच्या सर्व स्वच्छता निरीक्षकांना अतिक्रमण होणार नाही नदीपात्रामध्ये विशेषतः तर अ, त्यासाठी त्यांना लेखी स्वरूपामध्ये सूचना देतोय आणि अ, कुणी जरी नागरिकांनी जर लक्षात आलं की अशा स्वरूपाचं अतिक्रमण कुठं होत आहे, जे रस्त्यात आहे किंवा नदीपात्रात आहे, तर ते आम्हाला सूचना दिली तर आमचे कर्मचारी येऊन तात्काळ ते अतिक्रमण काढतील. एवढं.
मला सांगा मॅडम की आता तुमचं उपोषण सुरू आहे, प्रशासन अं, म्हणजे मनपा आयुक्तांनी आता या ठिकाणी भेट दिली, तुम्हाला काय आश्वासन दिले आणि त्याच्यानंतर आता तुमचं काय भूमिका आहे?
सी ओ सर ने हमको आश्वासन दिया है कि पंद्रह दिन में हमने जो भी अतिक्रमण के लिए ये उपोषण किया था वो पंद्रह दिन में निकाल देंगे और उनकी बात को मान रखते हुए हम ये उपोषण अभी स्थगित करते हैं. पंद्रह दिन तक राह देखेंगे, अगर पंद्रह दिन के बाद नहीं हुआ तो वापस हम लोग साकड़ी उपोषण पहले अप्रैल को बैठ जाएंगे.
मैडम, पंद्रह दिन में अगर नहीं निकला तो फिर उसके बाद में आपकी कार्रवाई क्या है?
पंद्रह दिन के बाद अगर नहीं निकला तो हम लोग पंद्रह दिन के बाद साकड़ी उपोषण पे बैठेंगे और उस मामा चौक पे, और उसका कोई टाइम लिमिट नहीं है। जब तक वो हमारी बात पूरा नदी जो अतिक्रमण मुक्त चाहिए उसके लिए हम फिर साकड़ी उपोषण पे बैठ जाएंगे।
नाव काय तुमचं?
नूतन देसाई, समस्त महाजन.